नमस्कार, आपण पाहत आहात BJN Live News.
तथागताचा विचार पुढे नेणारे, ऐसा चाहूँ राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न, असा समतावादी संदेश देणारे समतावादी राजसत्तेचे पुरस्कर्ते गुरु रविदास. गुरु रविदासांचा विचार पुढे नेणारे, ज्यांची कालच आपण थाटामाटामध्ये मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या आवाजामध्ये जयंती साजरी केली, असे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजीराजे. छत्रपती शिवाजीराजांचा विचार पुढे नेणारे महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी आम्हाला भारताचं संविधान दिलं, असे जसं आज आम्ही सांगितलं आपल्याला की या भारताच्या संविधानाला 75 वर्ष झाली आहेत आणि भारताच्या संविधानाचं 75 वर्ष उलटून गेल्याच्या निमित्ताने आम्ही आपल्यापर्यंत आलो आहोत. तेव्हा भारताचे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, मान्यवर साहेब कांशीरामजी, या सर्व महामानवांना मी प्रथमतः वंदन करतो, अभिवादन करतो. या बस्ती गाव चलो अभियानाचे अध्यक्ष आदरणीय वाडेसाहेब, आजच्या या उद्घाटिका, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज दुधात साखर अशी आहे की प्रकाश Urban Cooperative Credit सोसायटीचे, तमन के समजत का? प्रकाश Urban Cooperative Credit Society म्हणजे बँक, जे आदमीने बँक सुरू करी, आपले चमारन ने, जसे दो चमार यहाँ आखे बैठेले, एक है प्रकाश डोंगरे आणि एक है शरद खरात. यांनी बँक सुरू करेले, म्हणजे जिथे कर्जा लगत है, वनने प्रोसीजर पूरी करवे की आणि वनके बैंक में से कर्जा लेवे को. पण कर्जा काय के लेवे को? वतसे लेवे को ना, आपलेच आदमी की है, फिर काय है, गई की कर्जा मिलत है, ऐसो नहीं करने, ऐसो नहीं करने, नहीं फिर आपला आदमी भी भीख मांगे और सबच भीख मांगे. चांडक सेठ ने एक बैंक शुरू करी, आज पूरे आशिया खंड में उनकी बैंक है. आपले प्रकाश डोंगरे आणि शरद खरात यांनी बँक सुरू करी, वनन के नहीं अपन के सहकार्य करते आयो, वनन के बैंक में नहीं अपन के डिपॉजिट करते आयो, तो कम से कम वनकी बैंक में से कर्जा लेके उनके बुड़ाओ मत, यो ध्यान में धरो. हाँ, उनके सहकार्य करो. हाँ, तर या निमित्ताने आलेले या ठिकाणची प्रकाश कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी डोंगरे, गुरु रविदास अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष शरदजी खरात आणि पत्रकार म्हणून या ठिकाणी आलेले, आज इलेक्ट्रॉनिकचं जग आहे आणि म्हणून या पत्रकारितेमध्ये चांगली भूमिका पार पाडणारे गजाननराव चिंचोलेजी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी या अगोदर आम्ही या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे याचं आयोजन यांनी सांगितलं, विनोद सावळे यांनी सांगितलं किंवा माझ्याशी यांनी संपर्क केला. संपर्क मी सगळ्यांशीच केला. जसं संसदेमध्ये सगळे लोक पोचतात, खासदार पोचतात, आमदार पोचतात, ते आपल्या मतदारसंघामध्ये उभे असतात आणि मतदारसंघाचे लाखाने मतं त्यांना पडतात. मग ते लाखाशी संपर्क नाही करत, परंतु जे लाख लोकांमध्ये फिरतात त्यांच्याशी संपर्क करतात. म्हणून मी काही मंडळीशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये विनोदजी होते, आमचे जे वस्तीमधील मोठी मंडळी आहे त्यांचे पण आम्ही त्यांच्याशी सहकार्य केलं, त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी मोठ्या मनाने हा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा अशी आम्हाला एक परवानगी दिली. तेव्हा या सगळ्या पूर्ण वडगाव निवासी समाज बांधवांचे मी खरोखर खूप खूप धन्यच मानतो, त्यांना वंदन करतो की आमच्यासारख्या फाटक्या लोकांना त्यांनी या ठिकाणी परवानगी दिली आणि कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला बोलावलं. मी खरोखर त्यांना वंदन करतो. बंधुजनो, हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश काय? रविदास महाराजांची जयंती हा मुख्य उद्देश आहे. सावळे साहेब, रविदास महाराजांची जयंती हा मुख्य उद्देश आहे. कारण आम्हाला समाजामध्ये जर पाय ठेवायचा आहे तर आमचा आदर्श कोण ते आम्हाला पहिल्यांदा पाहावं लागेल. चर्मकार समाज कोणाला मानतो? रविदासाला. मग आम्हाला रविदासाला मांडण्यासाठी या चर्मकार समाजामध्ये पहिल्यांदा हक्कानं सांगावं लागेल. काय सांगावं लागेल की पहिले रविदास जयंती घ्या, आम्ही तुमच्याकडे येतो. म्हणजे हा सगळा वाडेसाहेब हा सगळा बळजबरीचा सौदा आहे. हा म्हणजे असा आदराचा सौदा नाही आहे, बळजबरी. मग ते काय गुरुजी कसं काय होईल हे? आम्ही तर यार 4-5 लोक तर येतील बाबा, 5-10 लोक. नाही नाही, 5-10 लोक कसे काय येतील, अहो जास्त लोक येतील. मग ठीक आहे, जास्त लोक येतील तर तेवढे बोलवा, पण नसतील येत जास्त तर 10-20 लोक तर बोलवा. मग ते कोणी कामाला जाते, कोणी सकाळी लोक भेटत, सकाळी म्हणजे आपण 8:30ची वेळ ठेवली तर लोक कामाला जातात आणि संध्याकाळची वेळ ठेवली तर कामावरून थकून येतात. थकून आल्यानंतर त्यांच्या हिशोबाप्रमाणे ते त्यांच्या रस्त्याने जातात, काही वापस येतात, काही घरामध्ये आल्यानंतर भाकरी थापणाऱ्या बाईला म्हणतात, "झालं का सगळं? दे लवकर वाढून." का आता लावला स्वयंपाक करणं. म्हणजे अशा प्रकारची ही सगळी अवस्था असते. आणि अशा अवस्थेमधून आपण या ठिकाणी सर्व इतक्या मोठ्या तोलामालाने या ठिकाणी बसलात ऐकण्यासाठी आमच्यासारख्यांचे शब्द, खरोखर आम्ही तुम्हाला वंदन करतो. बंधुजनो, आम्ही जास्त वेळ नक्कीच तुमचं घेणार नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का, रविदास महाराजांची आपण जयंती साजरी करतोय, है ना? तमारो वय किती आजी? तरी पण 80 साल के ऊपर है का नहीं? 80 साल के ऊपर. म्हणजे तमारे काल में रविदास महाराज की जयंती साजरी हुई थी का? नाही वाले का? किती वर्ष झाले आपण रविदास महाराजांची जयंती साजरी करतो? 20 ते 25 वर्षाच्या पासून आपण रविदास महाराज, आहे ना वाडे साहेब? हा, जास्तीत जास्त 20 ते 25 वर्ष झाले आपण रविदास महाराजांची जयंती साजरी करतो. सुरुवातीला आम्ही आमच्या घरामध्ये कुठेतरी फोटो लावायचो, कुठेतरी चार लोक आम्ही बोलवायचो, तिथे आपण हार अर्पण करायचो आणि प्रसाद वाटायचो. नाही आपल्याला रविदास महाराजाची आरती आली तर आम्ही काय म्हणायचो? सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे, म्हणजे गणपतीची आरती म्हणायचो. ठेवायचा फोटो रविदासाचा आणि म्हणायचो आरती म्हणजे गणपतीची. त्याचं कारण त्यांचा दोष नाही आहे, दोष आमचा आहे, कारण आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो नाही. आम्ही जर त्यांच्यापर्यंत पोहोचलो असतो तर रविदासाचा फोटो ठेवून त्यांनी गणपतीची आरती म्हटली असती का? नसती म्हटली ना. तो त्यांचा दोष नाही. त्यांना त्यांच्यापर्यंत यायचं होतं, त्यांनी ते निमित्त साधलं. आणि ते निमित्त साधण्याचं खरं काम जर कोणी केलं असेल तर तुम्हाला सांगतो, मी मुद्दाम मराठीमध्ये आता सगळं बोलणार आहे, कारण तमन के समजगो आप की यो आपलो आदमी आहे आणि आपलो आदमी कधी खोटं बोलणार नाही. हा, जो भी कछु बोलणार आहे, सत्य खरी बोलणार आहे, कारण आम्ही सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही खोटं सांगणारा तुमच्यापर्यंत आलेलो नाही. आणि म्हणून गुरु रविदास जयंती जी साजरी करायचं पहिलं जे धोरण आहे, पहिल्यांदा दिल्लीमध्ये, सावळेजी, वाडेसाहेब, पहिल्यांदा दिल्लीमध्ये आमच्या भारताच्या संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1952 मध्ये पहिल्यांदा रविदास जयंती साजरी केली आहे. टाळ्या वाजवणार नाही तुम्ही? म्हणजे रविदासांना सगळ्यात अगोदर आमच्या समोर आणणारे कोण आहेत? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आम्हाला तोपर्यंत माहिती नव्हता रविदास काय आहे, रविदासाचं आणि आमचं नातं काय आहे. हे नातं जोडणारा कोणता माणूस आहे? बाबासाहेब आंबेडकर आहे. यांनी पहिल्यांदा दिल्लीमध्ये पहिल्यांदा 1952 मध्ये रविदास जयंती साजरी केली. तर तिथल्या त्यांच्या मित्रांना बोलवलं, जे काही खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील, त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा, आज रविदास महाराज जयंती आहे. तो दिवस कोणता होता? माघ पौर्णिमा.
तो दिवस कोणता होता? माघ पौर्णिमा. म्हणजे रविदासांचा जन्म कधी झालेला आहे? माघ पौर्णिमेला. कुठे आपण का खात है? दांडी पौर्णिमा खात है. आपले भाषा में दांडी पौर्णिमा खात ना? हा, त्याचं नाव आहे शास्त्रोक्त पद्धतीने माघ पौर्णिमा. आणि ह्या ज्या पौर्णिमा आहेत सावळेजी, या एकूण 12 पौर्णिमा आहेत 12 महिन्याच्या. आता या पौर्णिमेचं आणि गौतम बुद्धाचं काय नातं आहे? या ठिकाणी हा एक फोटो या ठिकाणी ठेवलेला आहे, आहे ना? त्याचा फोटो घ्या सावळेजी. हा रविदासांचा फोटो, हा तथागत गौतम बुद्धाचा फोटो आहे. आणि याच्या आजूबाजूला काय आहे? ज्या महामानवांनी आमच्यासाठी योगदान दिलं आहे, त्या योगदान देणाऱ्या महापुरुषांचे फोटो आजूबाजूला आहेत. त्यामध्ये सम्राट अशोक आहे, राजा सम्राट अशोक, महात्मा बसवेश्वर आहे, गुरु रविदास आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे, महात्मा ज्योतिबा फुले आहे, त्यानंतर अहिल्याबाई होळकर आहे, ज्या अहिल्याबाई होळकरने आपला पती गेल्यानंतर 28 वर्ष शत्रूशी लढा दिला, 28 वर्ष तरुण पोरीने. त्या अहिल्याबाई होळकरचा पण फोटो यामध्ये आहे. म्हणजे आणि ज्यांनी आम्हाला पहिली शाळा सुरू केली, कोण आहे? पहिली शाळा सुरू कोणी केली रे मला सांग बरं. क्या बात है, क्या बात है. आता तुम्ही उत्तर तर दोन चार जणांनी दिलं गड्या. कोण कोण उत्तर दिलं? हात वर कर वर. हो, हो, हो. एक, एक. हे घ्या बरं इकडं. ते, हे, हे. हा. एक, एक घ्या, एक, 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 एक. या भाडेसाहेब, या गड्याला हे कर्मयोगी श्री संत गाडगे बाबा यांचं कीर्तन आहे. हे घे रे बाबा, ये, ये, ये. हा, भाडेसाहेब. हा, नाही, तुम्ही द्या ना. हा, तुम्ही द्या. हा. चला प्रकाश जी, तुम्हारे हाथ से एक बच्चे को दे दो. चलो. हाँ, क्या? पूर्ण नाव सांग. अरे क्या बात है, डॉक्टर होणार म्हणतो. हा. शरद खरात जी, आपके हाथ से एक दे दो. चल रे बाळा, ये. हा, हा. यांनी उत्तर दिलं की भारतामध्ये पहिली शाळा सावित्रीबाई फुलेंनी सुरू केली आहे. सावित्रीबाई फुलेंनी धडली शाळा सुरू केली असं झालं का? सांगा बरं, सावित्रीबाईला शाळा सुरू करण्याची का गरज पडली? कोणत्या वर्षी शाळा सुरू केली माहिती आहे का? कोण सांगू शकेल? सावित्रीबाईने, नाही, सावित्रीबाईने शाळा सुरू केली असं सांगितलं ना तुम्ही. कोणत्या वर्षी शाळा सुरू केली?
1800.
नाही, नाही, त्याला, हा? थांबा, त्याला सांगू द्या. मुलींपैकी इकडे तरुण पोरी बसलेल्या आहेत, तरुण पोरी बसलेल्या आहेत.
18, हा, थांबा, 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 थांबा. ही बाई सांगू शकते तू? 1849 याने सांगितलं. तिकडे मागे आहे कोणी उत्तर देणार? नाही आहे. बरं, ठीक आहे. सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848ला, 1848ला पहिली शाळा सुरू केली पुण्यामध्ये. कुठे केली? पुण्यामध्ये. हा, पुणे, इकडे लक्ष द्या हे बाळांनो, हे बा तुम्हाला तुमच्यासाठीच आलो आम्ही, कारण तुमचे जे इथे सांगितलं की तरुण पोरं, कारण आता तुम्ही लहान जरी असले तरी पुढे तरुण होणार आहात तुम्ही, मोठे होणार आहेत आणि तुमच्यावर या देशाची जबाबदारी पडणार आहे. म्हणून मग आपण काहीतरी चांगलं बनावं, त्यासाठी आम्ही तुम्हाला चांगलं ऐकायला आलो. तुम्हाला माहिती आहे, आपण जमिनीमध्ये बी पेरतो, आहे की नाही? बी पेरतो. बी पेरल्यानंतर, ती बी पेरल्यानंतर खूप मोठं उत्पन्न निघते. ते बी पेरलं, म्हणजे ज्वारी पेरतो आपण, आहे की नाही? ते किती वर्ष टिकते? वर्षभर किंवा 2 वर्ष. म्हणजे जमिनीमध्ये बी पेरा, ते तुम्हाला 2 वर्ष पुरेल. किती वर्ष पुरेल? 2 वर्ष. माणसं पेरा, ही माणसं पेरलेली आहेत. माणसाचं आयुष्य किती असते? 100 वर्ष साधारणतः. माणसं पेरा, ते तुम्हाला 100 वर्ष पुरतील. पण विचार पेरा, विचार पेरा, ते तुम्हाला हजारो वर्ष पुरतील, हजारो वर्ष. आणि ते या महापुरुषांनी विचार पेरलेले आहेत. गुरु रविदासांनी विचार पेरलेले आहेत. गुरु रविदासांनी असं नाही म्हटलं, काय म्हटलं? रविदासांनी असं नाही म्हटलं, तुम्हाला मी बिल्डिंग बांधून देतो, तुम्हाला मी कर्ज काढून देतो, असं कधी कुठं लिहिलेलं आहे का? एखाद्या पुस्तकात लिहिलेलं आहे? रविदासांनी त्यांच्या समाजाला 50-50 हजार रुपये कर्ज दिलं, असं आहे का एखाद्या पुस्तकात लिहिलेलं? शिवाजी महाराजांनी कर्ज दिलं, त्यांनी काय दिलं? जर समजा ते बहुजन प्रतिपालक होते, म्हणजे बहुजन समाजाचे पालनहार होते शिवाजी महाराज. पालनहार केव्हा होतो माणूस? पालनहार केव्हा होतो विनोदजी? पालनहार केव्हा होतो माणूस? पालक केव्हा होतो? पूर्वे साहेब, पालक केव्हा होतो माणूस? तुम्ही पालक आहे, आहे की नाही? घराचे पालक आहे तुम्ही. केव्हा होतो पालक? जेव्हा तो समाजामध्ये विश्वास निर्माण करतो. हा राजा होता, छत्रपती शिवाजी महाराज हा राजा होता. या राजाने समाजाचा विश्वास निर्माण केला, समाजाचा विश्वास निर्माण केला, तेव्हा तो सर्वांना आवडू लागला. आणि जेव्हा विश्वास निर्माण होतो, लक्ष आहे ना? हा, जेव्हा विश्वास निर्माण होतो, विश्वास निर्माण झाल्यानंतर तो सगळ्यांचा आवडता राजा होतो. बंधुजनो, हा सगळा आवडता राजा जेव्हा निर्माण झाला, तेव्हा जनतेच्या मनामध्ये राजाविषयी निष्ठा निर्माण झाली. निष्ठा केव्हा निर्माण झाली? विश्वास निर्माण झाला तेव्हा. विश्वास केव्हा निर्माण झाला? जेव्हा जनतेने निष्ठा दाखवली. बंधुजनो, या छत्रपती शिवाजी महाराजांची आपण काल परवा जयंती साजरी केली. त्या जयंतीमध्ये विश्वास कसा असतो, विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला का नाही झाला, हे ठरवण्याचं काम छत्रपती शिवाजी राजांनी.